नमस्कार, मी प्रतिक्षा शिवणकर म्हणजे zeemarathi वाहिनीवरील तुला जपणार आहे या मालिकेतील तुमची अंबिका. अ, तुम्ही आमच्या मालिकेवर भरपूर प्रेम करत आहात. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमची मालिका चांगली जोरात सुरू आहे. तुमचं असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. आणि आत्ता ज जसं तुम्ही बघणार आहात काही दिवसांमध्ये अ, घरात देवी आईची एंट्री होणार आहे, आपल्या म्हाताऱ्या आजीची एंट्री होणार आहे आणि अ, त्याने मालिकेत एक वेगळं नवीन वळण येणार आहे. विलन गँग जी असणार आहे त्यांना खूप त्रास जरी होणार असला तरी अंबिका, मीरा, वेदा, अथर्व यांच्यासाठी त्यांच्या येण्याने एक अ, नवी उमेद येणार आहे आणि त्यांच्या नात्यांमध्ये फरक पडणार आहे. खरं खरं सांगायचं म्हणजे अ, देवी आईच्या येण्याने अ, घरातल्या प्रत्येक पात्रावर, घरातल्या प्रत्येक सदस्यांवर काही ना काही परिणाम होणार आहे आणि तो काय असेल अ, हे तुम्हाला बघून अ, हे तुम्ही बघायला उत्सुक असालच आणि तुम्हाला बघून ते काय हो- वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
नमस्कार अंबिका मॅडम.
नमस्कार.
सध्या तुमची सिरियल तर लय गाजत चालली.
<laughs>
सिरियलमध्ये तो वेगळंच काय दिसून येत आहे, म्हणजे व्ही एफ एक्सचा प्रकार, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हो हो. व्ही एफ एक्स खरं तर हा माझ्यासाठी पहिलाच अनुभव होता. मी आधी व्ही एफ एक्स, क्रोमा या सगळ्या गोष्टींवर का काम केलं नव्हतं. अ, पण मज्जा येते. सुरुवातीचा काळ जरी अ, अवघड जात होतं की हे कसं करायचं, काय करायचं हे कळत नसलं तरी आता हळूहळू शिकत शिकत ते जमायला लागलंय आणि मज्जा येते.
ऍक्टर आहेत ते भरपूर कालांतराने या सिरियलमध्ये एंट्री घेतली, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हां हां.
उदाहरणार्थ तुमची सासू.
हो, अ, शर्वरी लोकरे किंवा पौर्णिमा तळवलकर, अ, मिलिंद पाट मिलिंद फाटक हे सगळे सिनियर मंडळी जरी असली तरी अ, त्यांचं सेटवरचं जसं वावरण आहे ते अजिबात आम्हाला की तुम्ही कसे नवीन कलाकार आहात किंवा अ, तुम्हाला कसं काहीच येत नाही अशी त्यांची वागणूक नाही आहे.
येस,
जर चुकलं तर ते आम्हाला सांगतात, जर चांगलं झालं तर तेवढ्याच प्रेमाने कौतुकही करतात. त्यामुळे त्यांच्यासोबत ते सिनियर आहे म्हणून त्यांना घाबरण्यापेक्षा त्यांच्याबद्दल आदर जास्त आहे, त्यांच्याबद्दल प्रेम जास्त आहे आणि मनमोकळेपणा असल्यामुळे अ, सहज काही डाऊट्स असले, काही कळलं नाही, एखादं वाक्य कसं बोलावं हे जरी कळलं नाही तरी आम्ही त्यांना बिंदास जाऊन विचारू शकतो की मिलिंद दादा हे कसं बोलू किंवा पौर्णिमाताई हे वाक्य कसं घेऊ किंवा शर्वरीताई ह्याचा सूर कसा लागावा, आणि ते तेवढ्याच प्रेमाने किंवा तेवढ्याच समजुतीने सांगतात. त्यामुळे सोपं जातं काम करायला.
जे इतर जे कलाकार आहेत त्यांचा वावर कसा आहे सेटवरती? कारण की एक भूताटलेली सिरियल आहे, तर त्यांचा कसा वावर असतो?
अ, मज्जा असते.
कारण की तुम्ही तर ब्लॅकआउटमध्ये आहे.
हो हो. अ, खरं बघायला जरी तुम्हाला ते खूप अ, भीतीदायक वाटत असलं तरी आम्हाला शूट करताना त्याची मज्जा येते. स्पेशली जेव्हा माझे सीन असतात की मी तिथे उभी आहे, मी बोलतीये, अ, पण कोणीच माझ्या बोलण्यावर रिॲक्ट होत नाही, कोणीच अ, अ, काहीच बोलत नाही माझ्याशी. हे ऑनस्क्रीन जरी असलं तरी कट असं झाल्या क्षणी काहीतरी घडलेलं असलं की सगळे जण माझ्याकडे बघून फिदी फिदी हसतायत, काहीतरी बोलतायत, काहीतरी टवाळक्या आमच्या चाललेल्या असतात. सो हे स्क्रीनवर भीतीदायक असलं तरी आम्ही सगळे आता इतके दिवस झाले काम करतोय, त्यामुळे आमचं सेट म्हणण्यापेक्षा आमचं कुटुंब झालंय आणि त्यामुळे धमाल येते एकमेकांसोबत काम करायला, मज्जा येते फार.
पण असा कुठला प्रँक घडला आहे का ह्या बाबतीमध्ये की कोणी तुम्हाला घाबरवलंय का, तुम्ही त्यांना घाबरव, असा कुठला प्रँक घडला आहे का एकंदरीत एक आठवणीचा?
एवढ्या दिवसामधला
प्रँक असा नाही घडला कुठला की कोणी घाबरवलंय किंवा असं, नाही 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 अजून.
असं म्हणजे पाठून कोणी आलं का असं केलं तर तुम्ही घाबरला तयार, पण तेव्हा ते तुमचं मोठा.
हा तस तसं तर अगदीच होतं. त्यात आमचा जो हिरो आहे नीरज अथर्व, त्याला एक सवय की जर आपण खुर्चीत बसलो असलो की तो खुर्ची असा मागून खेचतो. सो त्यावेळेस जरा असं घाबरायला होतं. सो तो असं करतो जरा.
अच्छा, आता मला पण शूटवर जायचंच आहे, तर जाता जाता एकच प्रश्न आहे तो आता काल आपली एक गुरुपौर्णिमा झाली, या क्षेत्रामध्ये तुम्ही एंटरटेन म्हणून एक काम म्हणजे एक कलाकार म्हणून काम करताय, तर नक्कीच तुमच्या पाठीमागे कोणातरी साथ पाठिंबा असणार, जे गुरु असणार किंवा कोणी ना कोणी, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
हो. सगळ्यात आधी तर माझी आई, कारण ती शिक्षिका आहे. त्यामुळे लहानपणापासून घरात शिस्तीचं वातावरण किंवा आपण जे करतोय ते कसं प्रामाणिकपणे करायचं ही ही श ही सगळी शिकवण तिची आहे. त्यामुळे ऑफकोर्स माझी आई. आणि त्यानंतर जर मला गुरुरूपात कोणी लाभलंय किंवा ज्यांच्यामुळे मी घडले असं जर सांगायचं म्हणजे प्रशांत दामले. त्यांच्यासोबत ते माझे गुरु आहेतच, पण त्यावर त्याचबरोबर मी त्यांच्यासोबत एका नाटकात काम केलंय, एका लग्नाची पुढची गोष्ट. ते जितके चांगले गुरु आहे तितकेच चांगले ते एक को ॲक्टर आहे. ॲक्शन रिॲक्शन किंवा को ॲक्टर म्हणून आपण आपल्या समोरच्या कलाकाराला कसं सांभाळून घ्यायचं हे मी त्यांच्याकडून शिकले. आणि अगेन आपल्यासोबत जेव्हा आपण काम करतो, कुठलीही मालिका किंवा कुठलाही प्रोजेक्ट असो, आपल्यासोबत असणारे प्रत्येक सहकलाकार, आपले दिग्दर्शक, आपली अख्खी टीम हे आपले गुरुच आहेत. त्यांच्याकडून आपण कुठल्या ना कुठल्या रूपात काहीतरी रोज एक नवीन गोष्ट शिकतच असतो. त्यामुळे एक स्पेसिफिक गुरु लागत नाही. आपल्या आजूबाजू, आपल्या अवतीभोवती फिरणारी, आपल्या वावरणारी माणसं गुरुरूपातच असते. ते फक्त शोधण्याची आणि बघण्याची गरज. तेच आता जरा धावपळ सुरू आहे. जसं मी तुम्हाला याआधी सांगितलं की देवी आजीची एंट्री झाली आहे, त्यामुळे लगबग सुरू आहे घरात आणि शूट सुरू आहे. सो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आमची सिरियल कशी वाटते आहे ह्याची प्रतिक्रिया नक्की कळवा कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि तुम्हाला काय बघायला आवडेल, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कुठल्या कॅरेक्टरवर प्रचंड प्रेम आहे हे नक्की आम्हाला कळवत राहा. आणि आमची मालिका अशीच बघत राहा. आमच्या मालिकेवर प्रेम आणि आशीर्वाद असू द्या आणि बघत राहा तुला जपणार आहे, सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. Thank you.